जून दोन हजार चोवीस चे mithun rashi bhavishya, पुढील महिन्याचे mithun rashi bhavishya आणि उपाय. हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला असणार आहे, त्यामुळे तुम्ही आधीच तयारी करावी. तुम्हाला तुमच्या खर्चाकडे आणि तुमच्या प्रकृतीकडे लक्ष देण्याची आवश्यकता असेल, कारण तुमची आव्हाने या दोन्ही सोबत वाढणार आहेत आणि तुम्ही सुरुवातीपासूनच याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला नंतर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. या महिन्यात तुम्हाला परदेश प्रवासाची सुवर्णसंधी मिळणार आहे, त्यामुळे तयारीत कोणतीही कसर सोडू नका. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल राहील, परंतु इतर स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या विद्यार्थ्यांना कठोर परिश्रमानंतरच यश मिळेल. एकमेकांना चांगले समजून घेणे तुमच्यासाठी आव्हान असेल. करिअरमधील परिस्थिती चढ उतारांनी भरलेली असेल. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. कामात व्यस्त असल्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाला जास्त वेळ देऊ शकणार नाही आणि कुटुंबात काही चढ उतार असतील, तुम्हाला त्यांच्याकडेही लक्ष द्यावे लागेल. उपाय, तुम्ही नियमित श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पाठ केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.